फॉर्म्युला असा आहे की भारतीय जनता पार्टी महाराष्ट्रामध्ये सर्वात मोठा भावाच्याच भूमिकेत असेल, बिग ब्रदर यांच्या भूमिकेत असेल आणि त्याची अनाउन्समेंट आज संध्याकाळी उशिरापर्यंत किंवा उद्यापर्यंत होऊ शकते. म्हणून प्रामुख्याने फॉर्म्युला आहे तीस, अकरा आणि सात आणि सुजय विखे पाटील यांच्या विरुद्ध ते उमेदवारी ही ठोकू शकतात आणि तिथे लंके विरुद्ध विखे असा सामना अहमदनगर म्हणजे आताच्या अहिल्यानगर यामध्ये आपल्याला बघायला मिळेल. शिंदे गटाच्या सर्वात महत्वाचा गुंता म्हणजे लोक त्यांच्यासाठी त्यांचे पुत्र जे आहेत डॉक्टर श्रीकांत शिंदे, कल्याणची जागेवरती भारतीय जनता पार्टीने दावा ठोकला आहे. मातोश्रीच्या अंगणामधली ही फाईट असेल, आशिष शेलार विरुद्ध राज बब्बर किंवा नसीम खान यांचं नाव सुद्धा तिथं चर्चेत आले, कारण की या ठिकाणी जवळजवळ पाच ते सहा लाख मुस्लिम वोटर आहेत, मायनॉरिटी वोटर आहेत. नमस्कार, मी सुधीर सूर्यवंशी. लोकसभेचे पडघम वाजू लागलेत आणि येत्या एक दोन दिवसामध्ये लोकसभेची आचारसंहिता जाहीर होऊ शकते आणि त्याच्या अगोदर अनेक घडागो घडामोडी भारतामध्ये किंवा महाराष्ट्रामध्ये राजकीय घडामोडी घडतायत आणि त्याच्यात इंटरेस्टिंग भाग म्हणजे अनेक दिवसापासून जे चालू असणारे गुऱ्हाळ होतं जागा वाटपाचं, प्रामुख्याने एनडीए म्हणजे महाराष्ट्रात त्याला Mahayuti म्हटलं जातं आणि महाविकास आघाडी आणि दिल्लीमध्ये त्याला किंवा केंद्र त्या स्तरावरती त्याला इंडिया अलायन्स असं म्हटलं जातं. तर प्रामुख्याने सर्वात महत्वाची बातमी म्हणजे Mahayuti आणि एनडीए यांचा मधला जो जागा वाटपाचा जो तिढा होता तो अनेक दिवसापासून चालू होता. मध्यंतरी एकनाथ शिंदे, अजित पवार, प्रफुल्ल पटेल, सुनील तटकरे यांनी अमित शहा यांची भेट घेतली होती. नंतर अमित शहा जेव्हा महाराष्ट्राच्या दौऱ्यावर दोन दिवसाच्या दौऱ्यावर होते त्यावेळेला सुद्धा मुंबईमध्ये अमित शहा यांची या सर्व त्यांचे अलायन्स पार्टनर यांच्या प्रॉमिनंट लिडरशिप बरोबर मीटिंग झाली आणि जागा वाटप बॅक अँड फोर्थ हे बऱ्याच दिवसापासून चालू होतं आणि काही दोन दिवसापूर्वी हे सर्व लोक पुन्हा जाणार होते जागा वाटपाच्या जो तिढा सोडवण्यासाठी. पण सर्वात महत्वाची बातमी, सर्वात महत्वाची गोष्ट म्हणजे काल भारतीय जनता पार्टीने त्यांच्या वीस लोकांची यादी जाहीर केली. प्रामुख्याने आपण समजून घेतलं पाहिजे महाराष्ट्रामध्ये जवळ जवळपास अठ्ठेचाळीस लोकसभा मतदारसंघ आहेत आणि त्यापैकी भारतीय जनता पार्टीने त्यांच्या वीस जागेवरती उमेदवार जाहीर केले. म्हणजे त्यांची ही दुसरी लिस्ट आणि महाराष्ट्रासाठी पहिली लिस्ट, याच्यामध्ये वीस उमेदवारांची नावं आहेत. आणि हे होत असताना दुसरी महत्वाची बातमी दिल्लीच्या सूत्रांकडून किंवा दिल्ली आणि महाराष्ट्रातील अनेक जे नेते आहेत महायुतीतले त्यांच्या शी बोलल्यानंतर एक गोष्ट जाणवली, जो जागा वाटपाचा तिढा होता तो सुटला आणि अनेक दिवस जो फॉर्म्युला चालू होता की अजित पवार यांना तीन जागा देण्यात येतील, चार जागा देण्यात येतील किंवा पाच देण्यात येतील किंवा शिंदे यांची अठराची डिमांड आहे किंवा त्यांना बारा देण्यात येतील किंवा तेरा सिटिंग जे लोकसभा खासदार त्यांच्याकडे ते देण्यात येतील आणि भारतीय जनता पार्टी तीस असेल, बत्तीस, छत्तीस जागेवरती लढेल, अशा पद्धतीने अनेक चर्चा, उहापोह, अनेक प्रकारचे स्पेक्युलेशन, बज महाराष्ट्राच्या राजकारण किंवा दिल्लीमध्ये चालू होता. पण मला असं वाटतं त्याला काल पूर कुठेतरी पूर्ण पूर्णविराम मिळाला. आणि सर्वात महत्वाची बातमी म्हणजे हा जागा वाटपाचा तिढा तिघी जे मेन अलायन्स पार्टनर आहे भारतीय जनता पार्टी, शिवसेना, एकनाथ शिंदे यांची आणि अजित पवार यांची राष्ट्रवादी काँग्रेस यांच्यामध्ये सुटला. फॉर्म्युला असा आहे की भारतीय जनता पार्टी महाराष्ट्रामध्ये सर्वात मोठा भावाच्याच भूमिकेत असेल, बिग ब्रदर यांच्या भूमिकेत असेल आणि त्यामुळे भारतीय जनता पार्टी तीस जागांवरती निवडणूक लढवेल, त्यांचे उमेदवार कमळ या चिन्हावरती निवडणूक लढवतील आणि एकनाथ शिंदे यांची जी शिवसेना आहे त्यांना अकरा जागा देण्यात आला आल्या आहेत. त्याच्यामुळे एकनाथ शिंदे यांच्याकडे सिटिंग तेरा खासदार आहेत, त्याच्यामुळे दोन खासदारांचा पत्ता हा कट होऊ शकतो. आणि महत्वाची गोष्ट, अजित पवार यांना जे तीन, चार, पाच ज्या जागांचा अनेक दिवसापासून सोशल मीडिया असेल, अनेक ठिकाणी त्यांना तीन तीन चाकी रिक्षा किंवा तीन कुटुंबातले तीन सदस्य, चार चार सदस्य अशा पद्धतीने वल्गना करण्यात येत होती. पण अजित पवार यांना एक हॉनरेबल डील म्हणून सात जागा लोकसभेच्या लढवण्याचे फॉर्म्युला वरती मला वाटतं शिक्कामोर्तब काल झालं आणि त्याची अनाउन्समेंट आज संध्याकाळी उशिरापर्यंत किंवा उद्यापर्यंत होऊ शकते. म्हणून प्रामुख्याने फॉर्म्युला आहे तीस, अकरा आणि सात या जागांवरती लढेल. अजित पवार यांच्या यांच्याकडे सध्या सिटिंग चार लोकसभेचे खासदार आहेत आणि तीन वेगळ्या जागा त्यांना देण्यात येत आहे. त्या तीन जागेपैकी प्रामुख्याने पहिली जागा आहे ती गडचिरोली येथील आहे. त्याच्यानंतर दुसरी जागा धाराशिव उस्मानाबाद, आपण अगोदर म्हणतो धाराशिव इथली आहे आणि तिसरी जागा आहे आपली परभणी इथली. या तीन जागा आणि चार सिटिंग लोकसभा खासदारांच्या या जागा, याच्या सात जागेवरती अजित पवार गट हे इलेक्शन लढवेल. शिंदे गटाच्या सर्वात महत्वाचा गुंता म्हणजे लोक त्यांच्यासाठी त्यांचे पुत्र जे आहेत डॉक्टर श्रीकांत शिंदे, कल्याणची जागेवरती भारतीय जनता पार्टीने दावा ठोकला आहे आणि तो साधा सुद्धा दावा नसून मजबूत असा दावा ठोकला आहे. त्याच्यामुळे त्याच्यावरती अनेक द्वंद्व चालू आहे. तो तिढा अजून सुटलेला नाही. जरी जागांची संख्या वाटप झालं पण कुठल्या जागा मला असं वाटतं ते अजून त्या त्यामध्ये भारतीय जनता पार्टी शेवटच्या क्षणापर्यंत रस्सीखेच करते. एकनाथ शिंदे यांना ठाण्यामधून लढण्यास सांगण्यात येत आहे आणि ती जागा भारतीय जनता पार्टी मागते, पण शिंदे कुठल्याही परिस्थितीत आपल्या मुलाची जागा सोडण्यास तयार नाही, कारण की ती जागा सोडली तर वेगळा मेसेज त्यांच्या केडर किंवा त्यांच्या लीडर आहेत, आमदार आहेत, खासदार आहेत यांच्यामध्ये जाऊ शकतो. म्हणून शिंदे त्यांच्या पुत्राची जागा राखण्यासाठी शेवटच्या क्षणापर्यंत प्रयत्न करतात आणि ते यशस्वी होतील असं अनेक जाणकारांचं म्हणणं आहे. आणि भारतीय जनता पार्टी तीस जागा, मला मला असं वाटतं की भारतीय जनता पार्टी दोन हजार चौदा, दोन हजार एकोणीस आणि दोन हजार चोवीस याच्यामध्ये सर्वात जास्ती आतापर्यंत झालेल्या लोकसभेच्या इलेक्शन मध्ये आपण जर आकडेवारी बघितली, आकडा जो डाटा बघितला मागच्या अनेक निवडणुकाचे, त्याच्यामध्ये सर्वात अधिक जागा भारतीय जनता पार्टी ही महाराष्ट्रात लढवेल, त्या असतील तीस जागा. दोन हजार चौदा मध्ये त्यांनी बावीस जागा लढवल्या होत्या, दोन हजार एकोणीस मध्ये चोवीस जागा लढवल्या होत्या आणि आता दोन हजार चोवीस मध्ये तीस जागा लढवत आहेत. आणि मला असं वाटतं की म्हणून भारतीय जनता पार्टीने ज्या ठिकाणी त्यांचं प्राबल्य आहे, ज्या ठिकाणी त्यांचा अनेक डॉमिनन्स आहे, अशा ठिकाणी ते लढणार आहेत. आणि यादी जी जाहीर झाली त्या यादीवरनं सुद्धा एक चित्र स्पष्ट होतं की पाच जे सिटिंग खासदार आहेत त्यांचं तिकीट कापण्यात आले. त्याच्यामध्ये प्रामुख्याने सत्तर वर्षाचे गोपाळ शेट्टी हे तीन मला वाटतं टर्म खासदार होते. त्याच्यानंतर मनोज कोटक हे मागच्या वेळेलाच निवडून आले होते. नंतर पंकजा मुंडे यांची बहीण आणि गोपीनाथ मुंडे यांची मुलगी प्रीतम मुंडे हिचं सुद्धा तिकीट कापण्यात आलं. नंतर उन्मेष पाटील जळगाव मतदारसंघातले ते मागच्या वेळेला निवडून आले होते आणि त्या ठिकाणी स्मिता वाघ यांना तिकीट देण्यात आलं आहे जळगाव मधून. आणि सर्वात मोठा सस्पेन्स होता की नितीन गडकरी यांचं तिकीट कापलं जाईल का नाही जाईल, त्याच्यामुळे तो सस्पेन्स दूर झालेला आहे. भारतीय जनता पार्टीचे जे शीर्ष नेतृत्व आहे यांनी पुन्हा नितीन गडकरी यांना मैदानात, कारण की नितीन गडकरींचं तिकीट डिनाय केलं केलं गेलं असतं तर वेगळा मेसेज गेला असता, कारण की भारतीय जनता पार्टीसाठी एक एक सीट ही महत्वाची आहे. जर त्यांना सत्तेत यायचं असेल किंवा जो मोठा आकडा तीनशे पार चारशे पार जर गाठायचा असेल तर त्याच्या मला त्याच्यामुळे मला असं वाटतं इंच इंच जागेसाठी ते लढतायत आणि म्हणून या सर्व प्रकारचे अरेंजमेंट ते करतात दिसत आहेत. याच्यामध्ये सर्वात अजून महत्वाची सरप्रायझिंग एलिमेंट या लिस्टमध्ये मला तो जाणवला तो म्हणजे रक्षा खडसे यांची रावेरमधून पुन्हा उमेदवारी जाहीर करण्यात आली. रक्षा खडसे यांचे जे फादर इन लॉ जे सासरे आहेत एकनाथ खडसे हे अगोदर भारतीय जनता पार्टीचे एक मोठे नेते होते, पण काही कारणाने त्यांची राज्याच्या लिडरशिप बरोबर व्यवस्थित न बनल्यामुळे किंवा त्यांचे वैमनस्य असल्यामुळे त्यांनी एनसीपी मध्ये गेले, शरद पवारांच्या गटामध्ये आहेत ते. शरद पवारच्या गटामध्ये असताना सुद्धा भारतीय जनता पार्टींनी याच्यामध्ये एक गोष्ट प्रकर्षाने बाहेर येते की अनेक सर्वे केले, त्या सर्वेमध्ये रक्षा खडसे सोडून कुठल्याही उमेदवाराला म्हणजे प्रेफरन्स ऑफ वोट जे मिळत नव्हतं, त्याच्यामुळे त्यांना तिकीट जरी डिनाय करायचं होतं त्या ठिकाणी पण ते करू शकले नाही. तर पुन्हा त्यांना रक्षा खडसे यांना उमेदवारी देण्यात आली. आणि त्या मतदारसंघाचं वैशिष्ट्य की लेवा पाटील कम्युनिटीचा जनरली त्या ठिकाणी खासदार निवडून येतो. दुसऱ्या नॉन लेवा पाटील असेल तर त्या ठिकाणी निवडून येत नाही. अनेक वेळेला सुरेश जैन यांनी सुद्धा प्रयत्न केले होते. मागच्या वेळेला वेळेला मनीष जैन स्वतः उभे होते, ईश्वरलाल जैन यांचे पुत्र, ते सुद्धा पडले होते. त्याच्यामुळे रक्षा खडसे यांच्यावरती पुन्हा विश्वास भारतीय जनता पार्टीने टाकला टाकला आणि आता एकनाथ खडसे जे स्वतः सांगायचे उभे राहणार लोकसभेला, ते उभे राहतात का नाही राहतात हे सुद्धा बघणं खूप महत्वाचं ठरेल. हा एकीकडे गुंता सुटत असताना महायुतीचा, दुसरीकडे महाविकास आघाडीमध्ये अजून गुंता सुटण्याचं कुठल्याही प्रकारचं अजून समोर येत नाही. जरी संजय राऊत असतील किंवा शरद पवार असतील किंवा काँग्रेसचे लिडरशिप सांगत असले की त्यांचा जागा वाटपाचा तिढा सुटलेला आहे, पण तो अजून सुटलेला दिसत नाही. कारण की उद्धव ठाकरे ज्या ठिकाणी काँग्रेस ज्या जागांवरती क्लेम करते, फॉर एक्झाम्पल कोल्हापूर असेल, सांगली असेल किंवा मुंबईतल्या काही जागा असतील किंवा रामटेक असेल, त्याच ठिकाणी अनेक ठिकाणी उद्धव ठाकरे यांनी स्वतः उमेदवारी स्वतःच्या पक्षाची जाहीर केली. त्याच्यामुळे यांच्यामधला कसं सोल्युशन निघेल हा सुद्धा महत्वाचा प्रश्न आहे. त्याच्यानंतर प्रकाश आंबेडकर यांच्याबरोबर युती होणार का नाही होणार हा सुद्धा सर्वात महत्वाचा प्रश्न आहे. म्हणून मला असं वाटतं जसं जसं इलेक्शन चे तारखा जवळ येतात किंवा इलेक्शन जवळ येते आणि एकदा इलेक्शनचा कोड ऑफ कंडक्ट लागल्यानंतर अनेक दृष्टीने पिक्चर क्लिअर होऊ शकतो. याचाच एक भाग म्हणून सुजय विखे पाटील नगरमध्ये यांना उमेदवारी भारतीय जनता पार्टीने पुन्हा दिली. त्याच्यानंतर लंके, nilesh lanke जे अजित पवार या गटाकडे गटाचे आमदार आहेत ते पुन्हा आज संध्याकाळपर्यंत शरद पवार गटाकडे जाऊ शकतात आणि सुजय विखे पाटील यांच्या विरुद्ध ते उमेदवारी ही ठोकू शकतात आणि तिथे लंके विरुद्ध विखे असा सामना अहमदनगर म्हणजे आताच्या अहिल्यानगर यामध्ये आपल्याला बघायला मिळेल. आणि हे होत असताना अजून भारतीय जनता पार्टीची दुसरी महाराष्ट्रासाठी दुसरी लिस्ट किंवा त्यांच्या ऑल टुगेदर तिसरी लिस्टमध्ये अनेक नवीन नावं येण्याची शक्यता. त्याच्यामध्ये सर्वात मोठी जी चर्चा सध्याच्या घडीला चालू होती आशिष शेलार यांच्या नावाची. मुंबई भारतीय जनता पार्टीचे अध्यक्ष आहेत ते आणि अमित शहा यांचे निकटवर्ती असे मानले जातात. त्याच्यामुळे पूनम महाजन असलेला एकेकाळी सुनील दत्त यांनी रिप्रेझेंट केलेला मुंबई वेस्ट ईस्ट नावाचा जो मतदारसंघ आहे त्याच्यामध्ये ते उभे राहण्याची शक्यता आहे. अजून आशिष शेलार यांनी होकार न दिल्यामुळे पूनम महाजनना तिकीट द्यायचं नाहीये, पण आशिष शेलार एकदा होकार मिळाल्यानंतर मला असं वाटतं त्या जागेवरती त्यांची उमेदवारी ही जाहीर होऊ शकते. आणि त्याच जागेवरती अजून एक काँग्रेसच्या गोटातून एक चर्चा बाहेर आली की राज बब्बर जे फिल्म स्टार आहेत हे सुद्धा उभे राहू शकतात आणि <coughs> त्यांच्यामुळे मातोश्रीच्या अंगणामधली ही फाईट असेल, आशिष शेलार विरुद्ध राज बब्बर किंवा नसीम खान यांचं नाव सुद्धा तिथं चर्चेत आले, कारण की या ठिकाणी जवळजवळ पाच ते सहा लाख मुस्लिम वोटर आहेत, मायनॉरिटी वोटर आहेत, दोन ते तीन लाख पर्यंत दलित वोटर आहेत, दोन अडीच लाख पर्यंत मराठी वोटर आहेत, एक लाखापर्यंत ख्रिश्चन वोटर आहे. त्याच्यामुळे ही फाईट सुद्धा खूप इंटरेस्टिंग असेल जर आशिष शेलार उभे राहिले या जागेसाठी. तर मला असं वाटतं की ही जसं जसं इलेक्शन येईल तस तसे अनेक गोष्टी ह्या क्लिअर होत जातील. आणि याच्यातून प्रामुख्याने अजून सांगावंसं वाटतं की काही दिवसापूर्वीच मी स्वतः माझ्या पेपरचा एक कॉलम असतो मुंबई डायरी म्हणून, त्याच्यामध्ये लिहिलं होतं की पियुष गोयल यांना मुंबई नॉर्थमधून उमेदवारी मिळू शकते आणि गोपाळ शेट्टी जागेवरती ती मिळाली आणि कालच्या लीड लिस्टने ती प्रूव्ह सुद्धा झाली. म्हणून मला असं वाटतं की भारतीय जनता पार्टी अनेक गोष्टी व्यवस्थित समजून किंवा ग्राउंड रिपोर्ट ह्या सर्व गोष्टीचा आधार घेऊन उमेदवारी डिक्लेअर करते आणि त्याच्याच वाट बघून महाविकास आघाडी सुद्धा हळूहळू आपले उमेदवार डिक्लेअर करते. कारण की उमेदवार कुठल्या पक्षाकडून कुठला उमेदवार उभे राहतोय आणि त्याच्या विरोधात कुठला उमेदवार द्यायचा हे म्हणजे आपण इंग्रजीमध्ये holding the card to chest म्हणून, त्याच्यामुळे खूप शेवटच्या क्षणापर्यंत ही रोमांचक राजकीय लढाई ही सुरू राहणार आहे. आणि जसजसं इलेक्शन चालू होतील किंवा सुरू होतील तसंच ही लढाई पुन्हा मोठी, मजेदार आणि रोमहर्षक होत जाईल. धन्यवाद. धन्यवाद. Thank you.